नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहा, आज शेताकडे आलो इकडे जनावरं बांधण्यासाठी आणि ही गिन्नी देखील घेऊन जायची. आणि दुसरं असं हे असं वातावरण आहे पहा, सकाळी थोडीशी बुरबुर झाली पण जास्त पावसाची अपेक्षा आहे. तर मंडळी, आपलं यूट्यूबवर चॅनल असेल आणि आपलं चॅनल मॉनिटाईज व्हावं, आपल्याला थोडंफार आर्थिक सोर्स त्यातून निर्माण व्हावा असं कुणाला वाटत नाही? वाटू शकतं ना, मलाही वाटत होतं, म्हणून चॅनल सुरू केलं. हळूहळू खूप त्रास सहन करत एक एक दोन दोन सबस्क्रायबर गेन करत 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 2-3 वर्षांमध्ये आतापर्यंत साधारणतः 1600 सबस्क्रायबर गेन झालेत. आणि हे सबस्क्रायबर 1600 होण्यापूर्वी ज्यावेळेस 700-800 होते त्यावेळेसच माझा 4000 तासांचा वॉच टाईम पूर्ण झालेला होता. पण गंमत अशी होती, ज्यावेळेस वॉच टाईम पूर्ण होता त्यावेळेस सबस्क्रायबर नव्हते आणि आता सबस्क्रायबर 1000पेक्षा जास्त झालेत, पण वॉच टाईम 4000 तासांचा नाही आहे. आणि 1000 सबस्क्रायबर प्लस 4000 तासांचा वॉच टाईम हे चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी खूप आवश्यक आहे, खूप गरजेचं आहे. आणि असंच मला वाटत होतं, म्हणून वाऱ्या केल्या. गेल्या वर्षीच्या वारीमध्ये सबस्क्रायबर मिळाले, या वर्षीच्या वारीमध्ये वॉच टाईम जवळपास पूर्ण होत आला होता. 4000 तासांचा वॉच टाईम पूर्ण होण्यासाठी फक्त 92 तास बाकी होते पहा. आणि हे करत असताना आता जसजसं एक एक दिवस पुढे जातोय पहा, पुन्हा तो वॉच टाईम कमी होतोय. तुम्ही म्हणाल हा वॉच टाईम कमी का होतो? तर यूट्यूबचं असं आहे, यूट्यूब जे गृहीत तासांचा वॉच टाईम धरतं तो फक्त 365 दिवसांचा असतो पहा. जो एक वर्षाचा कालावधी असतो 365 दिवसांचा, त्यामधीलच वॉच टाईम यूट्यूब ग्राह्य धरतं. आणि जसा पुढचा दिवस येतो तसा मागच्या दिवसाचा वॉच टाईम हा निघून जातो. आणि म्हणून झालंय असं की हा वॉच टाईम पुन्हा बॅकला चालला आहे. आता पुन्हा जवळपास 3500च्या आसपास वॉच टाईम आला. आणखी 500 तासांचा वॉच टाईम मला चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी हवा आहे बा. पण आता काय सुचत नाही, करू काहीतरी, करू, 100% करू. आणि डिमोटिवेटेड पण नाही आहे, पण चालू आहे आपला रोजचा प्रपंचाचा जो गाडा आहे त्याला थोडंसं पुढं नेता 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 ही गोष्ट चालू आहे, होईल कधीतरी. थोडंसं शेअर मार्केटमध्येही लॉस झाला, पण मी सोडलं नाही, कारण जर त्यातली कला जर जमली ना तर माझं फ्युचर बदलून टाकेल.
ऑप्शन ट्रेडिंग, असं मला वाटतं बरं का. त्यामुळं अजून एक 50,000चा लॉस सहन करायचा, म्हणजे करायचं नाही, कमवण्याकडेच जायचं आपल्याला. पण जर झाला 50,000चा लॉस तर क्विट करायचं, ऑप्शन ट्रेडिंग क्विट करायचं आणि आपलं जे बे एक बे जे चालू आहे तेच करायचं, कारण ते आपलं व्यवस्थित आहे, नियमित आहे, आपलं जीवन व्यवस्थितपणे चाललेलं आहे आणि तसंच चालू ठेवायचं. पण जर या ऑप्शन ट्रेडिंगमधून जर काही साध्य झालं तर ही लाईफस्टाईल आणखीन सुधारता येईल, बदलता येईल आणि बदलायलाच हवी, कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे बा. असो, तर शेतामध्ये आलो आहे आणि सकाळीच कापसामध्ये रोटा वगैरे मारला पहा आणि अशा प्रकारे कापूस, कपाशी, पळाटी काय तुम्ही जे म्हणत असाल ती अशा प्रकारे आहे. आणि आता पावसाची वाट पाहतोय, आभाळ दिसतंय पण पाऊस नाही आहे. सकाळी थोडेसे बुरबुर अशा अशा स्वरूपाचा पाऊस आला होता, पण पाहूया काय होतंय ते. आणि हो मित्रांनो, ठरवलंय मी मनापासून की आता जसं मनाला वाटतंय ना तसंच जगायचं, इतरांच्या ओझ्याखाली जगायचं नाही, इतरांसाठी आपल्याला जगायचं नाही. आयुष्य मला भेटलंय आणि माझ्यासाठी जगायचं, कारण हे आयुष्य माझं आहे. मी संपलो हे विश्व संपलं माझ्यासाठी, बरोबर. आणि यापुढे बस जे आहे त्याच्यामधून बेस तयार करण्याचा प्रयत्न करायचा आणि हे आयुष्य एन्जॉय करण्याचा प्रयत्न करायचा, आनंद घेण्याचा प्रयत्न करायचा, मज्जा करायची, हिंडायचं फिरायचं, जे जे करावं वाटतं ते सगळं करायचं, कारण आयुष्य हे एकदाच आहे, पुन्हा नाही. चला, चॅनल माझं आहे म्हणून मला व्यक्त व्हावं वाटतं. तुम्हाला वाटलं पाहावे माझे व्लॉग तर पहा, नाहीतरी काही हरकत नाही. अर्थार्जन जरी नाही झालं तरी या चॅनलच्या माध्यमातून जिवंत राहणं आणि माझे विचार व्यक्त करणं हे मला महत्त्वाचं वाटतंय. चला तर मग, तर इकडं गिन्नीमध्ये आणि ऊसामध्ये जास्त गबाळ झालेलं आहे. रोटा घेऊन येतो आता आणि थोडासा इथंही चालवतो. तर असो, ठीक आहे, आजचा हा व्लॉग इथंच संपवतोय. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye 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 bye.